नमस्कार मंडळी, आजच्या या डिजिटल युगात प्रेमाची व्याख्या बदलली आहे. पूर्वी पत्र, भेट आणि लाजरे संवाद होते. आज मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया आणि लाईक्स कमेंटमध्ये प्रेम व्यक्त होते. व्हिडिओ व्हायरल होतो, हजारो लाईक्स येतात, रीलवर नाव झळकतं आणि प्रेमाची गोष्ट सगळ्यासमोर येते. मॅगझिन, मीडिया, टीव्ही, यूट्यूब सगळीकडे लव्ह स्टोरीचा बोलबाला आहे. पण तरीही भारतीय संस्कृतीतील गंमत, गोडवा आणि संस्कार जपणारी गोष्ट म्हणजे उखाणं. आजही लग्न, हळद, साखरपुडा कार्यक्रम असो, उखाण्याशिवाय मजा अपूर्णच वाटते. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी आणलेले आहे थोडेसे मॉडर्न, थोडेसे रोमॅन्टिक आणि खूप गोड उखाणे. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया. इंस्टाग्रामवर रील बनवते रोज, इंस्टाग्रामवर रील बनवते रोज, नाव घेताच येतो माझ्या चेहऱ्याला खासच ग्लो. कॉफीपेक्षा स्ट्रॉंग आहे आमचं नातं, कॉफीपेक्षा स्ट्रॉंग आहे आमचं नातं, नाव घेताच हसतं माझं मन आतच. वायफाय असो वा मोबाईलचा डेटा ऑन, वायफाय असो वा मोबाईलचा डेटा ऑन, नावाशिवाय माझं काहीच नाही कनेक्शन खास. नेटफ्लिक्स, ॲमेझॉन सगळं आहे ट्रेंडिंग, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन सगळं आहे ट्रेंडिंग, नाव मात्र माझ्या हृदयात आहे एंडिंग. रील, स्टोरी, स्टेटस सगळं आहे लाईव्ह, रील, स्टोरी, स्टेटस सगळं आहे लाईव्ह, नावांमुळेच आहे माझ्या आयुष्याला ड्राईव्ह. लसूण मिरची असो की झणझणीत जेवण, लसूण मिरची असो की झणझणीत जेवण, नाव घेताच गोड होतो प्रत्येक क्षण. लाईक, शेअर, कमेंट मिळता हजारो, लाईक, शेअर, कमेंट मिळतात हजारो, नाव घेताच मन माझं होतं भाराव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद मंडळी.